स्त्री ही म्हणजे मुलगी ही मुलाकडे जात असते, त्याच्यामुळे ते आपण त्या सासूला म्हणजे आईच्या मुलीला आपण वेगळं वेगळ्या पद्धतीने बघतो, पण मुलाची पण आईचा इंटरफिअरन्स हा नको असतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर हे किती महत् म्हणजे कारगर ठरतं हे?
प्रत्येक मुलीला असं वाटत असतं की मला माझं एक स्वतंत्र आयुष्य हवं आहे.
हं.
भलेही ती तिच्या आईशी वगैरे कनेक्टेड असते, पण स्त्री ही खूप सृजनप्रिय बाई आहे, म्हणजे व्यक्ती असते, सॉरी.
हं. अच्छा.
म्हणजे हे जे जेंडर आहे ना, फेमिनाईन ज्या क्वालिटीज आहेत त्याच्यामध्ये एमिनेट करणं हे स्त्रीला फार आवडतं आणि तिला तिची तिचं जग हवं असतं.
हां. हं.
टायग्रेस आहे ना, टायग्रेस आपली जी टेरिटरी मार्क करते, हे अगदी बाईमधले गुण आहेत.
बरोबर. हां, हां. हं. तेवढ्याच क्षेत्रात वावरणं.
हो, अगदी अशिक्षित बाई जरी असेल ना, म्हणजे आता तर भाजीवाल्या शिक्षित आहेत, पण तुम्ही बघाल ती तिथे जेव्हा बसलेली असते भाजी विकताना, तेव्हा ती स्वतःचं सगळं ते तिचा तो जो जग असतं ना तिचं, ते ती बरोबर ती गाई हकलेलं आहे, हेही हकलेलं आहे, तेही हकलेलं आहे, ती हिशोबही ठेवेल आहे, ती भाजीही विकेल.
हां.
So it's her world.
हं.
त्यामुळे तिला मुलगी कशी असू दे, तिला असं वाटत असतं की आता मी सासरी जाते, आता हे माझं जग आहे. मग तिचं जग अजून अजून चांगलं व्हावं म्हणून तिची आई तिला म्हणणार असते, कारण आईला हे कुठेतरी माहिती असतं. ज्या आईपाशी ती मुलगी इतकी वर्ष राहिली असते, आपल्या आईला आपल्या मुलीतले फ्लॉज पूर्णपणे माहिती असतात, पूर्णपणे.
हं.
मग ते फ्लॉज ओव्हरकम करण्यासाठी आई तिला मदत करणार असते. मग ते कर ते नकोच दिसायला किंवा ते पुढेच नको यायला ह्यासाठी त्या प्रयत्नात ही आई असते.
त्या प्रयत्नात आई असते म्हणजे.
आणि ती दुसरी जी असते म्हणजे जी सासू असते, तिला ते फ्लॉज दिसत असतात,
हां.
त्यामुळे तिला ते उजागर करायचे असतात आणि एरिया ऑफ कन्फ्लिक्ट तिथे येतो.
हं. म्हणजे सासवांचा खूप मोठा रोल आहे असं म्हणता येईल?
रोल नाही या.
<laughs>
आपण जर एक्सेप्ट केलं ना की आता नवीन जी पद्धत आहे ना, we are so cool. दुसरं असं की मला सगळंच येतं, म्हणजे सुपरमॅन आणि सुपरमॅन, मला कोणाची गरज नाही आहे आणि मी म्हणीन ते अगदी बरोबर आहे.
हं. मला कोणाची गरज नाही आहे.
आणि हे मी म्हणीन हे अगदी बरोबर आहे म्हणजे हे दोन चार बातम्या ऐकून किंवा दोन चार सो कॉल्ड फॅन्टसीवाले जे एक फॅशनेबल स्टेटमेंट्स असतात की जुनं सगळं वाईट, कशाला लोडणं हवं आहे सगळ्यांचं, पुढे जा, हे तुमचे करिअर करण्याचे दिवस आहेत.
हं, हं. हं.
अहो करिअर करण्याचे दिवस आहेत, पण तुम्ही जेव्हा अवॉर्ड घेऊन घरी येता ना तेव्हा कोणीतरी कौतुक करायला हवं आहे ना घरी.
एक्झॅक्टली.
हा थॉट आपण देणं बंद केलं आहे.
हं.
त्यामुळे ती मुलगी, त्या मुलाला तर आपल्या आईची सवय असते, अजूनही मुलीच येतात आहे सासरी, त्यामुळे तो ती कम्फर्ट तो घेणारच असतो मुलगा. If you are willingly coming to your in-laws place. तर त्या मुलाला त्या घरची सवय आहे, मुलगी नवीन आलेली आहे, मग तिच्या आईला असं वाटतं की नाही नाही, हिनी असं दमखम से मेरी लडकीने वहाँ स्टँड होने को होना.
रहना चाहिए. हं.
बेटर वे तुम्ही उलटं सांगा ना, की मला म्हणायचं आहे की जेव्हा माझ्याकडे जेव्हा या येतात ना की आता आमचं लग्न आहे प्री मॅरेज काउन्सिलिंगसाठी, तेव्हा मी तर सांगते की बाई तुला जे नाही येत किंवा तुला जे तुझ्यातल्या ज्या फ्लॉज आहेत ते पहिले सांग.
हं, हं. हं.
कारण समोरचाही रिलॅक्स होतो की हां ही काही परिपूर्ण नाही, त्यामुळे माझ्यामध्ये दहा गोष्टी ज्या कमी असतील ते चालणार आहे. कारण सगळे परिपूर्ण असते तर तुम्ही आम्ही संत असतो हो.
हं.
हे जर करून टाकलं ना तर अर्ध्या गोष्टी दूर होतील. मग या दोन्ही सासवा नाही परफेक्ट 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 नाही आहे ना perfect, there is nothing perfect like. झाडाची दोन पानंसुद्धा सारखी नसतात.